एकेकाळी जेव्हा संपूर्ण ब्रह्मांड एका अमर्याद महासागराने व्यापलेले होते, त्या काळात भगवान विष्णू आदिशेषावर विसावले होते. महासागराच्या शांत पाण्यात भगवान गाढ झोपले होते. त्यांचे अस्तित्वच या अथांग सृष्टीसाठी आधार होते. मात्र त्यांच्या कानातून एक अद्भुत घटना घडली. कानातील मळापासून दोन असुरांचा जन्म झाला, मधु आणि कैटभ. मधु आणि कैटभ यांचा जन्म त्यांच्या स्वतःलाच गूढ वाटला. या महासागरात खेळत, शिकत आणि बळकट होत त्यांनी जलचरांना अन्नासाठी मारले. त्यांचे शरीर निळ्या ढगांसारखे दिसत होते. त्यांच्या डोळ्यांमध्ये तांबड्या अग्नीची चमक होती आणि ते चमचमणाऱ्या कवचांनी सजलेले होते. त्यांचे विशाल शरीर आणि क्रूर रूप पाहून सृष्टीच भयभीत झाली होती. युगानुयुगे असे जीवन जगल्यानंतर मधु आणि कैटभ यांना जाणवले की त्यांचा जन्म एका अपरंपार शक्तीमुळे झाला असावा. त्याच वेळी त्यांनी हवेतील एक नाद ऐकला, वाग्बीज मंत्राचा नाद. प्रारंभी त्यांना हा नाद केवळ खेळ वाटला, पण नंतर तो त्यांच्या जीवनाचा आधार बनला. मंत्राचा सातत्याने जप करत त्यांनी देवींची कृपा संपादन केली. देवी प्रसन्न झाल्या आणि त्यांना वरदान दिले. तुम्ही दोघे एकत्र लढाल तर तुम्हाला कोणीही पराजित करू शकणार नाही. या वरदानामुळे उन्मत्त होऊन मधु आणि कैटभ यांनी सृष्टीच्या निर्माता भगवान ब्रह्मांवर हल्ला चढवला. त्यांनी चार वेद चोरले आणि सृष्टीचा समतोल ढासळला. ब्रह्मा भयभीत झाले. त्यांनी साम, दान, भेद, दंड या मार्गांचा प्रयत्न केला, पण सर्व व्यर्थ ठरले. आशा हरवून ब्रह्मा वैकुंठात गेले. भगवान विष्णू योगनिद्रेत होते. ब्रह्मांनी त्यांना प्रार्थना केली, हे सृष्टीचे रक्षक, तुमच्या कानातील मळापासून निर्माण झालेल्या या असुरांनी मला पराभूत केले आहे. कृपा करून मला वाचवा. भगवान विष्णू जागे होईपर्यंत देवी निद्रेला विनवावे लागले. देवी निद्रेला प्रार्थना केल्यानंतर भगवान विष्णू जागे झाले. त्यांनी ब्रह्मा यांची अवस्था पाहून विचारले, काय झाले ब्रह्मदेव? ब्रह्मांनी संपूर्ण कथा सांगितली. भगवान विष्णूंनी हस्त आश्वासन दिले, चिंता करू नका. या असुरांचा अंत निश्चित आहे. त्यांनी हयग्रीव अश्वमुख अवतार धारण केला. विशाल रूपात प्रकट झालेल्या भगवान विष्णूंनी असुरांना आव्हान दिले, तुम्हाला जर तुमच्या शक्तीवर विश्वास असेल तर माझ्याशी लढा. मधु आणि कैटभ यांनी भगवान विष्णूचे आव्हान स्वीकारले.
युद्धाला सुरुवात झाली. ते अत्यंत भीषण होते. एक असुर थकला की दुसरा लढाईस सामोरा जायचा. 5000 वर्षे हे युद्ध चालले, पण भगवान विष्णूंना त्यांचा वध करता आला नाही. आता भगवान विष्णूंनी कूटनीतीचा अवलंब केला. ते त्यांच्याशी गोड बोलून म्हणाले, तुमची शक्ती आणि कौशल्य अप्रतिम आहे. तुम्ही अद्वितीय आहात. मी तुम्हाला वरदान देऊ इच्छितो. तुमची इच्छा सांगा. असुरांनी गर्वाने उत्तर दिले, आम्ही तुझ्याकडून वरदान घ्यायचे नाही. उलट तूच आमच्याकडून वरदान माग. भगवान विष्णू हसले आणि म्हणाले, मग मला तुम्हाला ठार मारण्याचे वरदान द्या. असुरांना त्यांच्या चुकांची जाणीव झाली, पण शब्द दिला गेला होता. त्यांनी एक अट घातली, तू आम्हाला फक्त अशा ठिकाणी ठार मार जिथे पाणी नसेल. भगवान विष्णूंनी विशाल रूप धारण केले. त्यांच्या मांड्या पाण्याच्या वर ठेवल्या आणि मधु व कैटभ यांचा वध केला. त्यांचा मृतदेह भगवान विष्णूंनी ब्रह्मदेवाला दिला आणि पृथ्वीची निर्मिती करण्याचे निर्देश दिले. भगवान विष्णूंनी वेद परत आणले, सृष्टीचा समतोल प्रस्थापित केला आणि सृष्टीचे रक्षण केले. त्यामुळे त्यांना मधुसूदन हे नाव मिळाले. ब्रह्मा यांनी नम्रपणे म्हटले, हे नारायण, कृपा करून सृष्टीचे रक्षण करत राहा. असुरांच्या मेदापासून तयार झालेल्या पृथ्वीला मेदिनी म्हणतात. तिची माती आजही खाण्यास अयोग्य मानली जाते. ब्रह्मदेवांनी पुन्हा सृष्टीची निर्मिती सुरू केली आणि भगवान विष्णूंनी आपले स्थान घेतले, सृष्टीचा संरक्षक म्हणून.